समोर मुघलांचा तो बाप होता. झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता.
फुलांचा इतिहास कळ्यांनी लिहिला, रात्रीचा इतिहास चांदण्यांनी लिहिला. स्वाभिमानाने जगतो आजही, कारण आमचा इतिहास राजे छत्रपतींनी लिहिला. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव मोक्षा सुधाकर महाजन.
आणि माझे नाव नित्यश्री गणेश पाटील.
आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. या जयंतीनिमित्त आम्ही दोघेही जण तुमच्यासमोर एक पोवाडा सादर करीत आहोत. तो तुम्ही शांत चित्ताने ऐकावा अशी आमची नम्र विनंती.
महाराजांची,
शिवाजी महाराजांची कीर्ती
बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम.
या कोण घाली येसन, दरबारी पुछली बेगम.
बडी
बेगम म्हणजे आली आदिलशहाची आई बरं का. नजर एक तिच्या अंगार, दरबार झाला गपगार. कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला आणि बोलला, "हम लाएंगे शिवाजी को." आणि त्यानं विडा उचलला. नाव त्याचं अफजल खान. हो, हो, हो. नाव त्याचं अफजल खान. जिता जागता जणू शैतान. बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतुक झालं दरबाराचे. खान निघाला मोठ्या गुर्मीनं. त्याचं घोडदळ पायदळ,
फौजफाटा लय बक्कळ,
अंगी 10 हत्तीचं बळ, पाहणार कापे चळचळ. वाटेत भेटेल त्याला चिरडीन. लागलेच खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण, कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडं निजाम, तिकडं मुघल, पलीकडे इंग्रज, जो तो हेच बोलू लागला. काय म्हणालात रायबा? शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर अख्ख्या मराठी मुलखाचा स्वाभिमान आहे. या मायेने आपला पुत्र गमावला तर बेहत्तर, पण असा भ्याडपणे पळून जाऊन मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये. अशा वाघिणीचा तो छावा, हो, अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर, प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हो, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला. बेगुमान नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, करीन काही कल्पना युक्तीची, ओ जी, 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 करीन काही कल्पना युक्तीची, ओ जी, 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 जी. खानाच्या भेटीसाठी राजानं एक शानदार शामियाना उभारलं होतं.
भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियाण्याला, नक्षीदार शामियाण्याला. अन अशा या शामियाण्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंदा त्याच्या संगतीला, सय्यद बंदा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला.
राजाला बघताच खान म्हणतो कसा, हा हा हा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. खान हाक मारितो हसरी, ओ खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गहिरी, जिरहा जिर जी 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 जिरहा जिर जी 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 जी. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खानदा अभिमान मान्याला, खानदा अभिमान मान्याला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुगा गेला, खान लडपडला. तितक्यात राजानं पोटामध्ये पिचवा ढकलला, पोटामध्ये पिचवा ढकलला, वाघाना खालचा मारा केला, वाघाना खालचा मारा केला. टरा टरा पाडलं पोटाला, टरा टरा पाडलं पोटाला, खानाचा कोतडा बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी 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 जी.
प्रतापगडचे युद्ध जाहले, हो हो हो. प्रतापगडचे युद्ध जाहले, रक्त सांडले, पाप सारे गेले, पावन केला कृष्णाचा घाट, पावन केला कृष्णाचा घाट, पावन केला कृष्णाचा घाट. ना वाकायचे ना झुकायचे,
अन्यायावर पलटून मार करायचे. ना वाकायचे ना झुकायचे, अन्यायावर पलटून मार करायचे.
सन्मानानेच जगायचे आणि सन्मानानेच मरायचे, सन्मानानेच जगायचे आणि सन्मानानेच मरायचे. तो आला नव्हता, त्याला आणला गेला होता.
तो मेला नव्हता, त्याला मारला गेला होता.
तो मेला नव्हता, त्याला मारला गेला होता. 32 दातांचा बोकड माझ्या राजानं एकट्यानंच फाडला होता. अशा या माझ्या छत्रपती शिवाजी राजांना आमचा मानाचा मुजरा. तुम्हाला माहिती आहे का, शिवाजी महाराजांचा जन्म झाला तो किल्ला आणि मृत्यू झाला तो किल्ला? तर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला तो किल्ला म्हणजे आणि त्यांचा मृत्यू झाला तो किल्ला म्हणजे रायगड.
शिवनेरी. यांच्या पहिल्या दोन अक्षरांपासून एक शब्द बनतो,
तो म्हणजे शिवराय.
क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्री श्री श्री
शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय.